नमस्कार निसार भाई, DEZ NEWS मध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आता मी तुम्हाला DEZ NEWS मध्ये याच्यासाठी बोलवलं का तुम्ही काल एक पोस्ट लावली होती तर तुम्ही वॉर्ड क्रमांक अकरा मधून उमेदवारी करणार आहे आणि मला माहिती आहे का तुम्ही भाजपचे पदाधिकारी आहे. तुम्ही आधी हे सांगा तुमचं पद काय आहे आणि तुम्ही उमेदवारीचा जो निर्णय घेतला त्याच्याबद्दल थोडीशी माहिती द्या.
मी सर्वप्रथम डे न्यूजचा मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी मला दोन शब्द सांगायला, नगरपालिका नि-, निवडणूक बाबतीत दोन शब्द सांगायला त्यांनी मला संधी दिली. मी संगमनेर शहर भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी आहे. मी गेल्या पंचवीस तीस वर्षापासून भारतीय जनता पार्टीचा निष्ठावानपणे काम करतो. माझ्यावर काही पद पदाची जबाबदारी दिली गे-, गेली होती, मी त्या, त्याला निष्ठावानपणे पार पाडली. आणि या नगरपालिकेच्या निवड-, निवडणुकीमध्ये माझी इच्छा आहे की भारतीय जनता पार्टीने सर्व संघ माझा विचार करावा, मी निष्ठावान कार्यकर्ता आहे, मला बी संधी द्यावी. तर मी अकरा नंबर वार्डामधून इच्छुक आहे असं माझी इच्छा आहे.
आता एक अकरा नंबर वॉर्डमध्ये भाजपचे दुसरे पण कार्यकर्ते तिकिटासाठी इच्छुक आहेत. जर समजा निसार भाई तुम्हाला पक्षाने तिकीट नाकारलं आणि तिकीट दुसऱ्याला दिलं तर त्यावेळेस तुमची भूमिका काय राहणार?
पक्षाचा निर्णय हा अंतिम निर्णय असतो आणि पक्षाने जे आम्हाला आम्ही कार्यकर्त्यांना किंवा जे आम्ही पदाधिकारी आम्हाला जे निर्णय दिला किंवा आम्हाला सांगितलं की बी तुम्हाला तिकीट यावेळेस नको, आम्ही इतरांना देतो, आम्ही निष्ठावानपणे काम करणार.
म्हणजे तुम्ही DEZ NEWSला स्पष्टपणे सांगा, जर पक्षाने तुम्हाला तिकीट नाही दिलं तर तुम्ही ज्यांना तिकीट भेटणार त्यांच्यासाठी काम करणार आणि तिकीट जर मिळालं तर सर्व पक्ष तुमच्यासाठी पण काम करणार.
हो, निश्चित.
आणि वॉर्ड क्रमांक अकरा फायनल आहे का अजून विचार आहे दुसरीकडे?
वार्ड क्रमांक अकरा
अकराचाच फायनल आहे का अजून दुसऱ्या वॉर्डात व्हायचा विचार आहे?
नाही, दुसऱ्या वार्डामध्ये जर संधी दिली गेली तर त्याच्यात काय अडचण नाही आहे, कारण हा कार्यकर्ता जो असतो ना तो इच्छुक असतो आणि त्याला आवड असते का बाबा मी.
तुम्ही तुम्ही पक्षाच्या कार्यालयामध्ये भेट दिली का, अर्ज दिला का तिकडं?
हो, एका मीटिंगमध्ये म-, आमचे श्रीरामभाऊ गणपुले हे आम्ही आमचे अध्यक्ष ताजनेताई यांनी सर्वांनी एक मीटिंग घेतली होती या संदर्भात आणि त्यांनी सांगितलं की बाबा जे निष्ठावान कार्यकर्ते, जे सिनियर आहे, जे इच्छुक आहे त्यांचा विचार सर्वप्रथम केला जाईल.
अच्छा, चला तुम
आणि, आणि दुसरी गोष्ट अशी की जे पालकमंत्री, अ, आपल्या अहिल्यानगरचे, अहमदनगरचे, त्यांच्यावर सगळं दा-, दारोमदार राहणार. जे त्यांना जे निर्णय ते घेईल ते अंतिम निर्णय राहील.
चला ठीक आहे, DEZ NEWS तर्फे तुम्हाला शुभेच्छा.